सार्वत्रिक निवडणुकांच्या जाहीर सभा, मेळावे, मिरवणुका असतात. आता त्यांना रोड शो आणि रॅम्पवर चालण्याचे स्वरूप आले आहे. कार्यकर्त्यांच्या, केडरच्या मतानुसार निर्णय होत असत. काँग्रेसमध्ये तर याची मोठी परंपरा होती. जिल्हा काँग्रेस समितीने पाठविलेली उमेदवारांची यादी शक्यतो बदलली जात नसे. प्रदेश पातळीवर केंद्रीय कार्यकारिणीपर्यंत तीच यादी कायम राहायची. कम्युनिस्ट पक्षाचे नेते त्याहूनही अधिक कडवट असायचे. पक्षाच्या पॉलिट पॉलिटब्युरोचा निर्णय म्हणजे काळ्या दगडावरील रेषच. त्यात कोणताही बदल व्हायचा नाही. पक्ष पक्ष कार्यकर्त्यांनी तो निर्णय शिरसावंद्य म्हणून कामाला लागायचे. पश्चिम बंगालमध्ये राजकीय वातावरण नेहमी असेच तप्त असते. कदाचित डाव्या आघाडीच्या चौतीस वर्षांच्या राजवटीचा परिणाम असेल. ती राजवट संपविण्याचे धारिष्ट्य काँग्रेसने कधी दाखवले नाही. परिणामी नाराज झालेल्या काँग्रेस नेत्या mamata banarjee युवा असतानाच बंडाची भाषा वापरून आक्रमक राजकारण करीत होत्या. डाव्यांना विरोध करताना सर्वसामान्य माणसांच्या वेशभूषा करून त्या मैदानात उतरत होत्या. अनेक वर्षे सत्तेवर राहूनही त्यांनी साधी राहणी सोडली नाही. भावनिक तथा राजकीय सजग असलेल्या बंगाली माणसाला त्यांचे राजकारण भावले. त्यांनी प्रसंगी भाजप आघाडीची साथ केली. अटलबिहारी वाजपेयी यांच्या मंत्रिमंडळात सामीलदेखील झाल्या. डाव्या आघाडीविरोधात लढाई त्यांनी सुरू ठेवली. काँग्रेस आणि भाजपाला जमले नाही ते त्यांनी एकहाती करून दाखवले. डावी आघाडी पार तळाला जाऊन बसली आहे. आता मुख्य लढत trunmul congress विरुद्ध भाजप अशी आहे. आगामी सार्वत्रिक निवडणुकीतदेखील तशीच होणार आहे. देशपातळीवर भाजपविरोधात भक्कम आघाडी व्हावी यासाठी आग्रही असणाऱ्या ममतादीदी यांनी पश्चिम बंगालमधील सर्वच्या सर्व बेचाळीस लोकसभा मतदारसंघांचे उमेदवार नाट्यमयपणे जाहीर करून टाकले. कोलकात्याच्या ब्रिगेड मैदानावर झालेल्या प्रचंड मोठ्या जाहीर सभेत बोलताना बेचाळीस उमेदवारांसह ममतादीदी स्वतः रॅम्पवर चालत आल्या. mamata banarjee यांनी इंडिया आघाडीची चिंता न करता नाट्यमय पद्धतीने बेचाळीस उमेदवार जाहीर केले. पश्चिम बंगालमधील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अधीररंजन चौधरी यांच्यासह दोनच खासदार मागील निवडणुकीत विजयी झाले. चौधरी हे लोकसभेतील काँग्रेसचे गटनेते आहेत. त्यांच्या बेहरामपूर मतदारसंघात माजी क्रिकेटपटू युसुफ पठाण यांची उमेदवारी जाहीर करून टाकली. पठाण मूळचे गुजरातचे आहेत. उत्तम क्रिकेटपटू असलेल्या युसुफ पठाण यांना चौधरी यांच्याविरोधात उभे करून सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला आहे.
mamata banarjee यांनी पाच विद्यमान खासदारांना उमेदवारी नाकारली आहे. सोळा जणांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. त्यामध्ये बारा महिला, राज्यातील दोन मंत्री आणि नवी नऊ आमदारांचा समावेश आहे. शिवाय मेघालयात माजी मुख्यमंत्री मुकुल संगमा यांना तुरा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली आहे. इंडिया आघाडीतून बाहेर पडण्याची भाषा करण्यापेक्षा त्यांनी तशी कृती केली आहे. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी या आघाडीवर बोलताना अद्याप चर्चा होऊ शकते अशी भाबडी आशा व्यक्त केली आहे. इंडिया आघाडीमधील जागा वाटप वाटप लवकर करावे अशी मागणी mamata banarjee अनेक दिवसांपासून करीत होत्या. तर पश्चिम बंगालमधील काँग्रेसचे नेते किमान दहा जागा सोडाव्यात अशी मागणी करीत होते. मना mamata banarjee यांनी गत निवडणुकीत विजयी झालेल्या दोनच जागा देण्याची तयारी दर्शवली होती. हा वाद काही संपता संपत नव्हता. ममता दिदींनी काल परेड ग्राउंडवर रॅम्प करूनच तडजोडींची आशा वगैरे उडवून लावली आहे. आता चर्चेचे चर्चेचे दरवाजे बंद केले गेले आहेत. mamata banarjee यांचे राजकारण असेच धक्कातंत्राचे आणि आक्रमक आहे. त्यामुळे त्यांनी डाव्या आघाड्याची आघाडीची पोलादी भिंत भेदलेली आहे. त्यांच्या सरकारच्या कारभाराचे मूल्यमापन वेगळ्या पातळीवर जाऊन करावे लागेल. कारण बंगाली भौगोलिक रचना आणि हवामान खूप वेगळे आहे. ही ती ही जागा नव्हे. डाव्या आघाडीच्या सरकारच्या कामगिरीचा गौरवही वेगळ्या पातळीवर केला जात होता. तेव्हा ममता दिदी तडाखेबाज भाषणाने डाव्या आघाडीच्या सरकारचे हात रक्ताने माखले आहेत असा आरोप करीत असत. आजच्या घडीला त्यांच्यासमोर काँग्रेस किंवा डाव्या आघाडीचे आव्हान नाही. ते बंगालच्या राजकारणात दूरवर फेकले गेले आहेत. मुख्य लढत नव्याने पाय रोवलेल्या भाजपशी आहे. तेव्हा ममता दिदींची रॅम्पवरील वाटचाल वाटचाल पुन्हा एकदा गावोगावी पोहोचते की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.